नमस्कार. मृत्यू लेखमाला-लघुलेख आठवा, मौत का सामान. स्थळ मुंबई, पुणे, ठाणे. काळ सन 1980 ते 2000पर्यंत. माझे आजोबा गेले किंवा आजोबांच्या पिढीतील कोणीही गेलं या वर दिलेल्या कालखंडात, तेव्हाची गोष्ट. लँडलाईन फोनही सगळीकडे नव्हते, मोबाईल फोन तर दूरची गोष्ट. जवळचे नातेवाईक दुःखात असायचे. मग अशावेळी पुढे यायचे ते थोडे लांबचे नातेवाईक, शेजारी पाजारी, स्नेही इत्यादी. नंतरची कामं असायची खूप. सगळ्यांना बातमी कळवणं, मग अंत्यविधी कुठे आणि कधी होणार, बाहेर गावाहून कुणी येणार आहे का, डेथ सर्टिफिकेट घेणं आणि स्मशानभूमीतील व्यवस्था, असं सगळं. आणि मुख्य म्हणजे हिंदूंमध्ये अंत्यविधीसाठी लागणारं सगळं सामान आणणं. हे करायला एक कोणीतरी स्पेशालिस्ट असायचाच. जसा पुलंचा लग्नकार्यातला नारायण, तसा हा अंत्यविधी नारायण. तो परिस्थितीचा चार्ज घ्यायचा. मग कुणी दुचाकीवरून सामान आणायला जायचे आणि मागच्या सीटवर बसून हातात दोन लांब बांबू धरून, पुढे दोन पायात मडकं ठेवून वगैरे सगळं सामान आणलं जायचं. परळला चिरशांती नावाचं एक छान दुकान झालं होतं तेव्हा, अजूनही आहे. अगदी शोकेसमध्ये मांडून सगळं सामान, म्हणजे अर्थातच अंत्यविधीसाठी लागणारं सामान. मग ते बांबू घेऊन तिरडी बांधायची, मडकं कोण धरणार, खांदेकरी कोण, पुढे कोण, मागे कोण, या सगळ्यात आपल्या नारायणाचा प्रमुख सहभाग असायचा. माझ्या दादांचा मामेभाऊ होता अशोक जोशी म्हणून, जोगेश्वरीला राहायचा. त्याने असे शेकडो हजारो अंत्यविधी पार पाडले आहेत. पेपरात छापूनही आलं होतं त्याच्याविषयी. स्थळ ठाणे. काळ 15 एप्रिल 2025. माझे सासरे आबा यांचं निधन झालं. आम्ही सगळे जवळचे नातेवाईक जवळच उपस्थित होतो. पहिला दुःखावेग ओसरल्यावर अमेने मला विचारलं, फायनल डेस्टिनेशनला सांगू ना? आणि अर्थातच आम्ही हो म्हटलं. लग्नाचे जसे कॉन्ट्रॅक्टर तसेच आता अंत्यविधीसाठीचे कॉन्ट्रॅक्टर असतात. समाजाची गरजच आहे ती. ठाण्यातही एक आमच्या माहितीतील संस्था आहे, वर उल्लेख केलेली. माझ्या आई दादा दोघांच्या वेळी आम्हाला चांगला अनुभव आला होता त्यांचा. शववाहिनी, अंत्यविधीचं सामान, भटजी, डेथ सर्टिफिकेट, ते हार, फुलं, सगळं सगळं ते करतात. लग्नाचे कॉन्ट्रॅक्टर जसं सांगतात, नवरा नवरी तुम्ही आणा, बाकी सगळं आम्ही बघतो, तसंच अगदी. मुख्य म्हणजे शांतपणे, कुठलीही घाई गडबड न करता संवेदनशीलपणे वागतात. अर्थात आबांच्या वेळी आम्हाला काहीही धार्मिक विधी करायचे नव्हते, त्यामुळे काम अगदीच सोपं होतं. आणि थोडासा तर्कशुद्ध विचार केला तरी लक्षात येतं की हे अंत्यविधीचं सामान, अंत्यविधी हे सुद्धा आता कालबाह्य झालेलं आहे.
पूर्वी गावाबाहेर नदीकाठी दहन होत असे. तिथपर्यंत न्यायला सोयीचं म्हणून तिरडी बांधण्याची प्रथा सुरू झाली असावी. दहन करायला अग्नी हवा, तो एका मडक्यातून घेऊन जायचा घरून. असं साधं सरळ गणित आहे. आता अक्षरशः 5 पावलं जेमतेम ॲम्ब्युलन्सपर्यंत नेण्याआधी हे सगळे सोपस्कार केले जातात. साक्षात वीर सावरकरांनी माझ्या मृत्यूनंतर माझं शव कोणतेही विधी न करता विद्युतदाहिनीत भिरकावून द्या असं म्हटलेलं आहे. काळानुरूप बदलतो अशी हिंदू धर्माची ख्याती आहे. आपण त्यात सहभागी होऊया. मिजो, असाच एक पितृपक्ष दिवस 2025. आजचा बोनस, मौत का सामान असे शब्द गीतात असणारं खूप जुनं हिंदी गाणं आहे, 1952 सालचं. मला ते आठवलं बोनस म्हणून काल आणि हवं आजसाठी. मग काय, माझा मित्र राबोला गळ घातली आणि 24 तासांच्या आत बोनस हजर आहे. आपल्या सुखद आणि स्वच्छ आवाजात राबो गातोय, हम आज अपनी मौत का सामान ले चले. टीप, मी कुठचंही प्रायोजित लेखन करत नाही. नमस्कार.